चाळीसगाव नगरीत क्रांतीज्योती ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले स्मृती स्मारक लोकार्पण समारंभाच्या वेळी राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन व अन्न पुरवठा मंत्री श्री छगन भुजबळ साहेब आले असता त्यांना पत्रकारांनी मुंबईतील मराठा समाजाच्या आंदोलनाविषयी व मनोज जरांगे यांनी दिलेल्या आंदोलनाचा इशारा याविषयी मंत्र्यांना विचारले असता ते काय म्हणाले?
जरांगे पुन्हा एकदा आंदोलनासाठी तयार झालेले आहेत, पुन्हा एकदा संघर्ष होणार असे दिसतंय.
काय संघर्ष होणार, कशासाठी संघर्ष होणार, कुणाबरोबर संघर्ष करणार?
सरकार
आमचं म्हणणं एवढंच आहे, असं आहे की 54% OBC आहेत देशामध्ये आहेत. बिहारमध्ये जातगणना झाली, 63% निघाले. त्या 54%चे अर्धे आम्हाला आरक्षण मिळालं. आमचं म्हणणं असं आहे की याच्यामध्ये 374 जाती आहेत, भटक्या विमुक्तांपासून सगळ्या, खूप गर्दी आहे, 54% लोक आहेत त्याच्यामध्ये. तुम्ही वेगळं आरक्षण घ्या. त्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं सुद्धा त्यांना वेगळं आरक्षण दिलं आहे 10% आणि ते आरक्षण आम्ही वाचवणार यासाठी आम्ही सगळेच कटिबद्ध आहोत. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा तेच सांगितलं. बरं, विद्यार्थ्यांसाठी जे काही त्यांना अधिकच्या काही गोष्टी पाहिजे होत्या सारथीच्या माध्यमातून त्या देण्यात आलेल्या आहेत. त्यांच्यासाठी वसतिगृह, इतर ज्या काही गोष्टी आहेत, ज्या OBC आहेत त्याच्यापेक्षाही कधी जास्त गोष्टी सारथीच्या माध्यमातून देण्यात आल्या. आमचं म्हणणं आहे की ठीक आहे, त्या सगळ्या त्यांना तुम्ही द्या, आमचं काही म्हणणंच नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की ह्या गर्दीमध्ये जे आहेत तुम्ही आलात तर तुम्हालाही काय भेटणार नाही आणि उगीच आम्हाला पण अडचण होईल, एवढंच आमचं म्हणणं आहे. आता त्यांना दिल्यानंतर ते कशासाठी हे सगळं करतात हे मला काही माहिती नाही, पण OBCच्या बाबतीमध्ये जर ते काही म्हणत असतील तर आमचं आग्रहात राहील, नवे म्हणणं हेच राहील की नाही, कारण 4 आयोगाने त्यांना नाही म्हणून सांगितलं OBCमध्ये आणि सुप्रीम कोर्टाने 80 पानाचं जजमेंट दिलं की हा समाज OBCमध्ये येऊ शकत नाही, याच्या पलीकडे महाराष्ट्र सरकार जाऊ शकत नाही. आणि असा जर कोणी काही प्रयत्न करत असेल तर त्याला OBC समाजसुद्धा जागृत आहे, तो सुद्धा जो आहे उठल्याशिवाय राहणार नाही. पण आज जोपर्यंत सरकार ते सांभाळत आहे तोपर्यंत आम्ही सगळं बघतो आहोत काय चाललं आहे ते.
फडणवीस एक खुनशी माणूस आहे.
आता काय बोलावं या विषयावर? आता मला वाटतं की मराठा समाजाला पहिल्यांदा न्याय देण्याचं काम माननीय देवेंद्रजींनी केलं, हे सर्व आपण इतक्या वर्षामध्ये बघितलेलं आहे. आणि असं असताना कोणी काही बोलावं, कुणाबद्दल आपण बोलतोय, तर थोडं भान सगळ्यांनी ठेवलं पाहिजे.
त्यांनी भुजबळ साहेबांवर टीका केली.
इतक्या वर्षामध्ये आपली मागणी असताना इथे कुठे आपल्याला पदामध्ये कुठल्याही सरकारने, पूर्वीच्या काँग्रेस सरकारने आपल्या पदात काही टाकलेलं नाही, काही दिलेलं नाही. असं असताना आपण बघितलं असेल की देवेंद्रजीच होते की त्यांनी ह्या आरक्षणाला खरं वाचा दिली, वाचा फोडली. त्या ठिकाणी आमच्या समाजाच्या पदरामध्ये काहीतरी त्यांनी देऊ केलं, दिलं. दुर्दैवाने ते कोर्टामध्ये टिकलं नाही. हा भाग वेगळा आहे. विधानसभेमध्ये सुद्धा बिल पारित झालं, सगळं झालं, पण दुर्दैवाने आमचं सरकार बदललं आणि त्यामुळे ते कोर्टामध्ये टिकवू शकले नाही काँग्रेस सरकार त्यावेळेचं, तत्कालीन सरकार. तर आमचा दोष नाही आहे, पण पहिल्यांदा हे कोणीतरी दिलं हे आपल्या सगळ्यांना मान्य आहे. आणि असं असताना हे खुनचे आहेत आणि असे आहेत, मला वाटतं या म्हणण्याला काही अर्थ नाही आणि त्यांना कोणीही म्हणजे तशी साथ देणार नाही.
हो, ते म्हणतात फडणवीस सांगतात आणि भुजबळ भुंकतात, अशा शब्दात भुजबळांवर टीका केली आहे.
मला वाटतं आपण अनेक दिवसापासून ऐकतायत जरांगे पाटील काय बोलतायत, कुठल्या थराला जाऊन बोलतायत, काय आपण बोलतोय. मला वाटतं की आपल्या मागण्या आहेत, ठीक आहे, असू द्या, त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. त्या रास्त मार्गाने, योग्य संरक्षण मार्गाने आपण मागितल्या पाहिजे. पण हे करत असताना कोणाविषयी काही बोलावं, मागच्या वेळेला तर म्हणजे इतका स्तर खाली गेला होता या सगळ्या गोष्टींचा, एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांचा, की लोकांनाही कंटाळा आलेला होता या गोष्टीचा, लोक तर ऐकायला तयार नव्हते. आणि म्हणून मला वाटतं संरक्षण मार्गाने आपण मागू शकतात, आपल्या मागण्या शासनाकडे ठेवू शकतात, पण हे करत असताना आपण थोडं जिभेवर जे आपले आहे त्याच्यावर संयम ठेवला पाहिजे, मला असं वाटतं.